नमस्कार, Varsha किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारा नाश्ता वाटाण्याचे पराठे बनवणार आहोत. तर साहित्य बघूया. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी वाटाणा, एक वाटी कोथिंबीर घेतलेला आहे, एक उकडलेला बटाटा मी इथे किसून घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा कांदा मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, 2 ते 3 हिरवी मिरची मी इथे बारीक कट करून घेतलेली आहे, थोडासा अद्रक बारीक कट करून घेतलेला आहे, पाव चमच गरम मसाला, 1 चमच धनिया पावडर, पाव चमच हळद, 2 ते 3 लसूण पाकळ्या मी इथे बारीक कट करून घेतलेले आहे आणि पाव चमच जिरे. आता आपण पराठ्यासाठी लागणारं पीठ चुरून घेऊ. ताटामध्ये पीठ टाकून घेऊ, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया आणि चिली फ्लेक्स टाकूया, म्हणजे पराठा आपल्याला वरच्या साईडने फिका लागणार नाही. तर थोडं थोडं पाणी करून आपण पीठ चुरून घेऊ. चपातीसाठी पीठ चुरतो आपल्याला तसंच इथं पीठ चुरून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे सॉफ्ट असं मी इथे पीठ चुरून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवू आणि वाटाणे शिजून घेऊ. तर एका टोपामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, पाण्याला उकळी आली, यामध्ये वाटाणे टाकू आणि एक 4 ते 5 मिनिटं आपण वाटाणे शिजून घेऊ. तर वाटाणे आपल्याला नरम करून घ्यायचे आहे. एक 4 ते 5 मिनिटं आपण वाटाणे शिजून घेतले. आता आपण गॅस बंद करू आणि वाटाणे काढून घेऊ. तर यामधलं पाणी निथळून घ्यायचं आणि एका ताटामध्ये आपण वाटाणे काढून घेऊ. तर एक 5 मिनिटं वाटाणे थंड करून घ्यायचे आणि वाटाणे थंड झाले की मिक्सरला वाटून घ्यायचे. तर 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथे जाडसर असे मी मिक्सरला वाटाणे वाटून घेतलेले आहे. आता आपण हे वाटलेले वाटाणे एका बाउलमध्ये काढू आणि पराठ्यासाठी लागणारा मसाला बनवून. तर कढईमध्ये 1 चम्मच तेल टाकूया. हलकंसं तेल गरम झालं की यामध्ये 1 चम्मच जिरे टाकूया. जिरे तडतडा लागले की यामध्ये लसूण टाकूया, सोबतच हिरवी मिरची आणि अद्रक टाकूया. 1 मिनिटभर आपण हे परतून घेऊ. 1 मिनिटभर हे परतून झालं. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकू आणि गॅस फास्ट करून एक 2 ते 3 मिनिटं आपण हा कांदा परतून घेऊ. 2 ते 3 मिनिटं कांदा परतून झाला, यामध्ये टाकूया हळद, धनिया पावडर, गरम मसाला आणि थोडीशी मिरची पावडर. मिनिटभर आपण याला परतून घेऊ आणि यामध्ये वाटलेला वाटाणा टाकू, मिक्स करून घेऊ आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकू. तर मीठ टाकल्यानंतर गॅस फास्ट करायचा आणि फास्ट गॅसवरती एक 4 ते 5 मिनिटं आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचे. यामधला ओलेपणा निघायला पाहिजे आणि मिश्रण आपल्याला इथे थोडंसं सुकं करून घ्यायचे. एक 3 ते 4 मिनिटं आपण मिश्रण परतलं तर तुम्ही बघू शकता मिश्रण आपलं छान असं सुकं झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊ.
आणि थंड करायला ठेवू. तर मिश्रण थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक किसलेला बटाटा टाकू, सोबतच कोथिंबीर टाकू आणि हे मिश्रण मिक्स करून घेऊ. तर सर्व मिश्रण मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण पराठे बनवायला सुरुवात करू. तर पीठसुद्धा आपल्या इथे छान असं मऊ झालेलं आहे. आता यावरती थोडंसं सुकं पीठ टाकू आणि एक मिनिटभर आपण याला पुन्हा नरम करून घेऊ. आता या पिठामधला छोटासा गोळा घेऊ, हातावर गोल करून याची पारी बनवून घेऊ. तर पारी बनवायच्या वेळेस कडेला बारीक ठेवायची आणि मध्ये थोडीशी जाडसर ठेवायची, म्हणजे पराठा लाटायच्या वेळेस आपलं मिश्रण बाहेर येणार नाही किंवा आपला पराठा फुटणार नाही. आता यामध्ये आपण मिश्रण भरून घेऊ. तर मिश्रणाचा मी इथे गोळा तयार करून घेतलेला आहे. अंगठ्याने दाबून घ्यायचं आणि सर्व साईडने फोल्ड करून आपल्याला हे व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. परत हलक्या हाताने दाबून घेऊ. पोळपाटावरती थोडंसं सुकं पीठ टाकून आपण हा पराठा लाटून घेऊ. हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा, म्हणजे यामधलं मिश्रण बाहेर येणार नाही. तर हलक्या हाताने मी इथे पराठा लाटून घेतलेला आहे. आता आपण हा पराठा भाजून घेऊ. तवा मी इथे गरम करायला ठेवलेला होता. एक मिनिटभर आपण खालच्या साईडने पराठा भाजून घेतला. आता आपण हा पराठा पलटून घेऊ आणि याला तेल लावून घेऊ. सर्व साईडने तेल लावून घ्यायचं. खालच्या साईडने सुद्धा आपण एक मिनिटभर पराठा भाजून घेतला. आपण आता पलटून घेऊ आणि याला तेल लावून घेऊ. तर दोन्ही साईडनी तेल लावून घ्यायचं आणि हाय ते लो फ्लेमवरती पराठा खमंग असा भाजून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता इथे छान असा खमंग पराठा इथे भाजून झालेला आहे. आता हा पराठा आपण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि अशा प्रकारे आपण सर्व पराठे बनवून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता इथे छान असे आपले इथे पराठे तयार झालेले आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.